Welcome to नम्रताचे साम्राज्य. आज ना मला ऑफिसला सुट्टी होते, सो मी मॉर्निंगला उठून सकाळ सकाळी टेरेसवरती गेले, कारण माझे मित्र आले होते. तुम्ही इथे पाहू शकता माझे मित्र. सॉरी सॉरी सॉरी, मी यांना केळे द्यायला आले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर मी खाली गेले आणि तुम्ही माझा बाल्कनीचा व्ह्यू पाहू शकता, इथे एवढा छान दिसतोय. आणि टेरेसवरती हे काय होतं मला नाही माहिती, बट मी तुम्हाला दाखवते. एवढं छान होतं, काय होतं ते मलासुद्धा नाही माहिती आहे. त्याच्यानंतर माझे नेल्सचे ऑर्डरसुद्धा होते. क्लायंटच्या घरी गेले, नेल्स कंप्लीट केले, घरी आले, थोडासा आराम केला. त्याच्यानंतर माझे भाचे आले होते, त्यांच्यासोबत थोडासा वेळ एन्जॉय केला. त्यांच्यानंतर मी परत त्यांच्यासोबत हे टेरेसवरती खेळायला गेले. आणि माझ्या मामाची पोरगी ना व्लॉगिंग खूप छान करते, म्हणून मी तिला थोडासा फोन दिला, व्लॉगिंग कर तू, आपण मस्ती करू, हे ते वगैरे. थोडंसं रेसिंगसुद्धा आम्ही केलं आणि तुम्हाला माहितीच असेल फायनली विनर कोण असणार, ऑफकोर्स मी. त्यांच्यासोबत मी थोडंसं रेसिंग केलं आणि त्याच्यानंतर विनरसुद्धा मीच झाली. तुम्ही इथे पाहू शकता. खाली आल्यावर थोडंसं माझं Bizgurukulचं काम पेंडिंग होतं, ते मी थोडंसं कंप्लीट केलं. आणि आजची माझी इन्कम झाली होती 2000 रुपीज, 2000 रुपीज. आणि हे फक्त ॲज अ पार्ट टाईम मी जॉबसोबत, 9 to 5च्या जॉबसोबत मी इन्कम क्रिएट करते. तुम्ही इथे जॉबसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. माझी इंस्टाग्रामची हायलाईट्समध्ये जाऊन वर्क, लिगॅलिटी प्रूफ, माझे फीडबॅक्स, माझे स्टुडंटचं रिझल्ट सगळं तुम्ही प्रॉपरली बघू शकता. नंतर मी एक ट्रेनिंग अटेंड केली, ती खूप काहीतरी मी तिथे शिकली. आणि शेवट मी पिझ्झा बनवले. आता झोपायची तयारी करते. हा माझा आजचा व्लॉग इथेच संपतोय. आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय सगळ्यांना.